गुजरात गुजराती गुजरात म्हणून बायको काय संतोष मिळाले तुम्हाला काय बेगाय काय लग्न काय

बाकी दुसरी योजना पण आपली तीन मोफत घेतो मिळणार मुलीचं शिक्षण उच्च शिक्षण डॉक्टर इंजिनियर वकील म्हणायचं आणखी कुठलं शिक्षण घ्यायचंय तर त्याच्यामध्ये सरकार पूर्ण पैसे सरकार लेक लगपती धल्या पसूर। की करणार दुसरं लेख लाडकी लखपती योजना मुलीचा जन्म झाल्यापासून मुलगी अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख रुपये खात्यामध्ये जमावणारी योजना चालू झाली आपण त्याचा पण लाभ घ्या ज्येष्ठ नागरिक जे लोक आहेत ज्येष्ठ लोक आहेत सिनियर सिटीजन सात ससुर त्यांच्यासाठी पण आपण योजना केली वयोश्री योजना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात दरवर्षी डिलिटी होणार त्याला काय सामान घ्यायचं आहे कुटुंब काय करायचं त्याच्यामध्ये एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत केली पंच्याहत्तर वर्ष ज्याला ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना मोफत प्रवास आहे पासष्ट वर्ष ज्यांचा आहे त्यांना आजार तिकीट आहे महिलांना मग योजना चांगल्या सरकारचं काम कसं आहे आतापर्यंत एवढ्या योजना ज्या आपण केल्या दहा योजना बारा योजना त्याच्यामध्ये मुलीचा जन्म झाल्यापासून लाडकी बाई लाडका भाऊ आता जे लोक बारावी डिप्लोमा आणि डिग्री ज्यांनी केलाय त्यांना सहा हजार आठ हजार आणि दहा हजार रुपये त्यांना मिळणार दर महिन्याला प्रशिक्षण भत्ता आणि असं बघितलं पहिल्यांदा एका घरामध्ये जेवढे लोक आहेत त्यांना वापली ना कुठली योजना मिळाली म्हणून आपण हे केलं सामान्य लोकांनी सरकार म्हणतो आपण ना प्रत्यक्षात केलं ना तुम्हाला वाटलं होतं एवढ्या लोक पैसे का नाही वाटलं तुमच्यावर विश्वास होता विरोधी विरोधी पक्ष बोलत होते ना योजना आहे कोर्टात गेले ते पण आम्ही माहिती होतो की तुम्ही म्हणून मिळणार पैसे दिल्या काही योजना काय पुढे ठेवायची चालू कुठे काय बर त्याच्यासाठी तुम्ही पैसे अशी मदत केली जो पैसे औषध करते त्याच्यासाठी पण माझ्या विषयाला कॅन्सर दोन वर्ष घरी होते गणपती म्हणजे कसं आणायचा थोडी वर्किंग करत माझी पण कसं आणायचा म्हणजे तीन हजार एक भाऊ म्हणून तुम्ही जे रक्षाबंधन जे पाठवलं ते मला ते तीन लाखासारखेच कधी तीन हजार दुसऱ्याचे मला तीन आम्हाला मला खूप मोठा आधार पण हे पैसे दर महिन्याला मिळतात हे फक्त रक्षाबंधन नाही ना भाऊबीज नाही ओवारणी जे आहे हे कायम दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये केलेली पूर्ण नियोजन त्याचं केलेलं आहे आणि ही योजना परमानेंट आहे खरं सांगू का पहिला जेव्हा ही योजना निघाली तेव्हा आम्हाला बऱ्याच वेळा खूप असं आलं की हे फक्त आता खोट आहे ते येणार नाही असं नाहीये आम्ही म्हणलं नाही एक भाई म्हणून तुम्ही पहिल्या पहिल्या आम्ही बाई आहात आणि अजूनही बाईच आहात मुला मंत्री आहे आम्ही पण त्यांना सांगितलं कणकावून नाही भाईंनी हे योजना काढल्या येणार येणार आले नाही आले तरी पण भाई आमच्या मुख्यमंत्री त्याचा आम्हाला अभिमान आहे खूप आणि काय भरोसा विश्वास होता विरोधक कोर्टात पण गेले रद्द करायला कोर्टाने रद्द नाही केलं त्यामुळे आणखी मोठ्या प्रमाणावर आपल्याला योजना करतो आपण आणि याची योजनांची माहिती तुम्ही इतर प्रमाणावर द्या आता मी जे सांगितलं ना गॅस सिलेंडर मोफत शिक्षण योजना एक लाडकी लखपती योजना शेतकरी शेतकरी तुमच्या गावाला शेती असेल ना तर तिकडं शेती पंप आणि शेती करणार त्यांचं मी तुम्ही लॉप केलं हे सगळं केलं त्यामुळे एकाच अंगामध्ये अनेक योजना म्हणजे सगळ्यांना काही ना काही काही ना काही लाभ त्याच्यात मिळाला पाहिजे म्हणून आपण हे केले त्यामुळे तुम्ही सरकार मजबूत करा सरकारला आशीर्वाद द्या तुमचा आशीर्वाद आहेच सरकारने आणि म्हणून ह्या सगळ्या योजनांमध्ये आम्ही आणखी पुढे भविष्यामध्ये हे पैसे वाढतील कसे यासाठी देखील आम्ही ते दिलं आम्ही त्याचं समाधान आम्हाला हा सगळ्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद आहे खुशी आहे तुमचे हक्काचे पैसे झाले पण काढू शकता औषधे आता आम्हाला औषधाने पण विचार खूप आम्हाला तुमच्या हक्काचे पैसे तुमच्याशिवाय दुसर काढू शकतात हे विषय योजनांचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे आणि इतर लोकांना मी सांगा लोकांना इतर दुकानाही म्हणून सरकारने या योजना केलेल्या आहेत याचा लाभ आपण घ्या योजना केल्याचा लाभ नाही मिळाला म्हणून मी स्वतः आलो याच्यासाठी की, की आपले सर्व कार्यकर्ते गावागावामध्ये घराघरामध्ये जाणार आणि योजना आता <inaudible> सरकार नाही बघा एवढ्या मोठ्या प्रमाणावर योजना सुरू करणार सरकार शेवटी आम्हाला गरिबीची सर्वसामान्य आपण लोक म्हणतात काय घराघरांची घराघरात जास्त